आलेला आहे. हेमंत, पुन्हा तुझ्याकडे येणार, तुझ्याकडे अपडेट्स आम्ही घेऊ आणि अर्थात थेट जाऊयात मुंबईमध्ये.
And ensured that they become good cricketers and good people in life. I think he was always blessed because if you look at the last few months of his life, to come and stay in a building.
सचिन तेंडुलकरकडनं रमाकांत आचरेकर सरांच्या आठवणींना उजाळा दिला गेलेला आहे. मी इथे जो उभा आहे तो सरांच्या मार्गदर्शनामुळे, असं सचिन म्हणाला.
सरांबद्दल बोलायचं तर कुठे सुरुवात करायची हे कळत नाही खरंच. इतक्या साऱ्या गोष्टी घडल्यात आयुष्यात. पण मला अजूनही आठवतं, ज्यावेळेला मी सुरुवात केली खेळायला त्याला मी आणि माझा भाऊ अजित, आमच्याकडे एकच बॅट असायची. ती होती माझ्या भावाची, अजितची. ती थोडी मोठी होती मला, त्यामुळे माझी ग्रिप हँडलवरती एकदम खाली असायची. सरांनी हे काही दिवस ऑब्झर्व केलं आणि नंतर मला बाजूला घेऊन सांगितलं की ना, तू बॅट थोडी वरती पकडायला प्रयत्न कर. तर मी बॅट थोडी वरती पकडली आणि सरांनी ते ऑब्झर्व केले. एक सेशन झाले, दुसरा सेशनही झाला आणि त्यानंतर मला बाजूला घेतलं सरांनी, बोलले की मला वाटत नाही दिस is working, कारण माझा थोडा कंट्रोल जायला लागला बॅटिंगवरचा. जिकडे पाहिजे तिकडे शॉट जात नव्हते, बॉल खाली राहत नव्हता, कारण माझी ग्रिप थोडी वेगळी असल्यामुळे सरांना ते ऑलवेज डोक्यात असायचं की तू बॉटम हँड कमी वापर. पण माझा कंट्रोल कमी झाला हे बघितल्यानंतर सरांनी मला इमिडिएटली सांगितलं की मी जे काय आत्ता सांगतोय तुला ते सगळं विसरून जा, तुझ्या ओरिजिनल ग्रिपवरती जा. पण यातनं एक भरपूर मोठा मेसेज दिलाय सरांनी, not just मला, पण मला वाटतं आपल्या सगळ्यांना दिलेला आहे मेसेज की कोचिंग करणं म्हणजे चेंजेस करणं हे नाहीये. कधी कधी केव्हा कोचिंग नाही करायची is also really important. ती ग्रिप जर काय माझी बदलली असती तर मला वाटत नाही की मी इतके वर्ष खेळू शकलो असतो क्रिकेट, तो माझा कंट्रोल राहिला नसता. पण सरांकडे ती इमॅजिनेशन होती, ती विजन होती की माझा गेम कसा चांगला होऊ शकतो आणि काय मला सूट करतंय आणि ते काही चेंजेस न करणं. तर आजच्या कोचेसनाही I think हा एक स्ट्रॉंग मेसेज आहे की कोचिंग करणं म्हणजे कन्सिस्टंटली मुलांच्या गोष्टी बदलत राहणं हे नेसेसरी नाही आहे I think. आणि सरांबद्दल जर काय बोलायचं, अनेक गोष्टी आहेत. ते एक विनोदी गोष्ट सांगतो तुम्हाला की शिवाजी पार्कात येऊन क्रिकेट खेळणं हे आम्हाला देवळात जाण्यासारखं होतं आणि समोर सर दिसायचे, आमच्यात जेवढा दम असायचा तेवढा आम्ही दम लावून प्रॅक्टिस करायचो. आणि ऑब्व्हियसली देवळात गेल्यावरती तुम्हाला प्रसाद मिळतोच. सरांचाही अंदाज थोडा वेगळा होता प्रसाद द्यायचा, आणि इकडे सरांचे जेवढे स्टुडंट्स बसलेत तेवढ्या सगळ्यांना कधी ना कधी तो एक्सपिरियन्स आला असेल. कधी स्टंपने मिळायचा प्रसाद, कधी कधी टपली मिळायची की मला मिळालेली आहे. मी कॅचेस, हाय कॅचेस पकडायचो, थोडे घाबरून पकडायचो बॉलला फिल्डिंग करताना. तर एक दोन जणांनी कंप्लेंट केली होती, त्याला मला मिळाली होती टपली. विनोद इकडे बसलाय, विनोदही किती वेळा मिळाली तुला? भरपूर वेळा ना. आम्ही दोघे इनफॅक्ट बॅटिंग करत होतो आणि सडनली मी नॉन स्ट्रायकरला शोधत होतो की कुठे नॉन स्ट्रायकर, तर नॉन स्ट्रायकर पतंग उडवत होता ओव्हरच्या मध्ये. आणि आमचं सर ऑलवेज मॅच लपून कुठेतरी बघायचे. आणि आम्ही ज्या वेळेला 3 तारखेला सकाळी तिकडनं जात होतो त्यावेळेला आम्ही सगळे प्लेयर्स डिस्कस पण करत होतो की हे झाड होतं, या झाडाच्या मागे सर लपून बघायचे नेहमी मॅच. तिकडे आमचा टेंट लागायचं, कामतचं टेंट लागायचं, बाजूला एक मागे झाड होतं. सर नेहमी बघत असायचे आणि अशी ही मॅच ही बघत होते. ही मॅच क्रॉस मैदानवरती होती आणि आमचं डेमॉन्स्ट्रेशन होत होतं. तर त्यात सर पॉइंट्स लिहून ठेवायचे आणि कोणाला तरी वाचायला सांगायचे. तर नेमकं त्यावेळेला मी वाचत होतो ते पॉइंट्स. तर सरांनी नुसतं लिहिलेलं विनोद आणि काईट लिहिलं होतं. आणि तिसरा जो आवाज जो मी ऐकला तो सरांचा प्रसार होता. पण ह्या चुका आमच्या होत राहत होत्या ग्राउंडवरती, त्या सर कंटिन्युअसली सुधारत होते. आणि आज आपण इकडे सगळे जमा झालेलो आहोत, सरांच्या वेगवेगळ्या आठवणी आपण व्यक्त करतो इकडे. मी एवढंच सांगू इच्छितो की आपल्याला सरांनी भरपूर चांगल्या गोष्टी शिकवल्या आहेत, चांगले गुण दिलेले आहेत, ते सदैव राहतील आपल्यामध्ये. पण मी सरांना ऑलवेज ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी आमच्याबरोबर सोडून सर गेलेत तसा आठवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि जी सरांची आमच्या सर्वांच्या आयुष्यात कॉन्ट्रीब्युशन आहे ती एक प्राइसलेस कॉन्ट्रीब्युशन आहे, ती कधीच विसरू नाही शकत. आज मी इथे उभा आहे, मी 24 वर्ष इंडियालाही खेळू शकलो तर निव्वळ सरांच्या कॉन्ट्रीब्युशनमुळे, सरांच्या मेहनतीमुळे आणि जे मला सरांनी जे ड्रीम दाखवलं आणि तो रस्ता दाखवला आणि मार्गदर्शन केलं त्याचमुळे. तर मी एवढंच सांगू इच्छितो की सर आपल्यामध्ये सदैव राहतील आणि आम्ही ऑलवेज जे काही सरांनी आमच्यासाठी केले त्याच्याबद्दल त्यांना आणि त्यांच्या फॅमिलीला जेवढे आभार मानू तेवढे कमी आहेत.